लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील रविशंकर मार्गालगत कोर्टयार्ड सोसायटीसमोर रविवारी दुपारी साडेचारच्या सुमारास मोकळ्या जागेत दुचाकीने अचानक पेट घेतलाय. चालक पेटीत दुचाकी सोडून मोकळ्या ठिकाणी पळाल्यानं तो थोडक्यात बचावलाय, मात्र इजा झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. दरम्यान उपनगर पोलीस ठाण्याच्या हवालदारांनी घटनास्थळी धाव घेत कृष्णा गायकवाड, अतुल पाटील, आयन शेख यांनी बादलीनं तर अग्निशमन दलाकडून आग विझवण्यात आली. अग्निशमन दलाचे कर्मचारी रामदास काळे यांनी ही आग नियंत्रणात आणली. आगीत दुचाकीची नंबर प्लेट जळून खाक झाल्यानं मालकाचा शोध घेणं अवघड झालेलं होतं. चेसिस नंबरवर मालकाचा शोध घेतला जाईल असं पोलिसांनी सांगितलंय. जळालेली दुचाकी उपनगर पोलीस ठाण्यात नेण्यात आलेली असून पोलीस आता पुढील तपास करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.